आमचे विरोधक म्हणजे पावसाळी छत्र्या, माजी आमदार राजन पाटील. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी व कळमण येथे विकास कामाच्या उद्घाटन आज मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील व विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या प्रमुख उपस्थितीत विकास कामाचं लोकार्पण करण्यात आलं. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी ते कळमण रस्ता पाच कोटी लोकार्पण सोहळा माजी आमदार राजनजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार यशवंत माने यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आमच्यापुढे कसले प्रकारचे आव्हान नसून विरोधकांचे आव्हान म्हणजे पेलातल्या वादळासारखे आमच्यासाठी आहे. पाच वर्षापूर्वी आमच्या आमदारांनी असं काम केलं आहे. आमच्या विचाराने तालुक्याने विचारावर मतदान करायचं म्हणून केलं आहे. यशवंत तात्या माने सारख्या नवख्या उमेदवाराला बावीस हजार मतांनी निवडून दिलं होतं. तुम्ही बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत तात्या आणि त्या तालुक्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयांची कामं मंजूर करून आणलेली आहेत. आणि या सगळ्या मूल्य याचा जर आपण मूल्यांकन केलं तर यावेळेला आमचा उमेदवार चाळीस हजारपेक्षा जास्त मते घेईल अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये आहे व आमदार यशवंत माने हे जवळपास चाळीस हजार मतांनी निवडून येतील यात आम्हाला शंका वाटत नाही. व आपल्या मतदारसंघामध्ये या तालुक्याने कधीही कोणत्याही प्रकारे भाषणबाजीला किंमत दिलेली नाही. हा तालुका विकासाला मदत करणारा तालुका, या तालुक्यातील मतदार हा विकासात्मक अशा प्रकारचा नेतृत्व स्वीकारत असतो आणि म्हणून अशा ठिकाणी आम्ही फारशी किंमत अजिबात देत नाही. यात नरखेड मतदारसंघातून गेल्या वेळेला साधारण सात हजार मते मिळाली होती. आता यावेळेस तो चौदा हजार मते मिळवतील. अनगर अप्पर तहसील कार्यालयाबद्दल जो विषय विरोधकांनी घेतला आहे, या तालुक्याचा विषय कसा चालतो, विषय जिथे लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत एखादा प्रश्न असेल, हे लोकांच्या सर्वांगीण विकासाचा सर्वांगीण अडचणी सोडवण्यासाठी कामं आमची पार्टी करत आहे. त्यांच्यामध्ये कुठलाही गैर केलेला नाही. गेल्या चार वर्षामध्ये साडेचार वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आमदार यशवंत माने असतील किंवा आमची पार्टी, या पार्टीने कधीही कुणाच्या दोन रुपयांच्या मिंद्यात आम्ही असणारे माणसे नाहीत. आम्ही कधी खोटे बोलणारी माणसे नाहीत. आम्हाला कुणाचे आव्हान वाटत नाही. यशवंत माने हे जवळपास चाळीस हजार मतांनी निवडून येतील, त्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. यावेळी मोहोळ तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रकाशभाऊ चौरे, सज्जन पाटील, जगन्नाथ कोल्हाळ, चंद्रहार चव्हाण, हनुमंत पोटरे, बाप्पा M D Omprakash Jogde, Balasaheb Patil, Baban Dagade, Nagesh Sathe, Ratnamala Poddar, Joshna Patil, Shubhangi Lambe, Kamini Chormale, Yashoda Kamble, Jyoti Jagtap, Akshay Khatal, Balaji Sathe, Ramesh Chavan, Ramraje Kadam, Govind Patil, Vijaykumar Poddar, sarpanch Deepak Chavan, उपसरपंच रमेश शिरसट, चेअरमन विजयकुमार शिरसट सह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, पत्रकार बंधू, अधिकारी उपस्थित होते.